आज मी तुला एक नवीन माहिती सांगणार आहे. राम जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांना खाण्यासाठी काही मिळत नव्हतं. फळांवर आणि कंदमुळांवर त्यांना राहावं लागत होतं. मग ते फळांमध्ये प्रकार कुठले होते की अशी सर्व फळं होती, पण त्याच्यामध्ये रामफळ, सीताफळ आणि एक वेगळं म्हणजे हनुमान फळ. हे कधीही मी ऐकलं नव्हतं खरं. परवा मी कोल्हापूरला गेले, तिथे हे फळ मी बघितलं. ते बघितल्यानंतर मला एक वेगळंपणा वाटला की हे फळ काय आहे, आपण बघूया म्हणून मी घेतलं. तर त्याचे इतके फायदे आहेत, ते 12 प्रकारच्या कॅन्सरवर त्याचा उपयोग होतो. आणि ते फळ इतकं चवीला छान आहे. अननस आणि स्ट्रॉबेरी ह्याचा दोन्हीचा फ्लेवर त्यात येतो. हनुमान फळ हे मधोमध कापायचं, त्यातला आतला गर काढायचा आणि तो गर काढून दूध आटवलेलं असतं त्यामध्ये टाकायचं. लागली तर साखर घालायची, खरं लागतच नाही. खूप गोड फळ आहे हे आणि अतिशय रुचकर आणि चविष्ट आहे.